आमचे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत.
आपका नंबर शेयर किया है and he will call you.
Cocopeat आहे, potting mix आहे, कॉयर स्टिक्स आहे, कॉयर आहे, वर्मी कंपोस्ट आहे, ब्लॉक्स आहे.
आपको आपको नंबर उसका.
हे डोमेस्टिक यूजला मनी प्लांट किंवा क्रिपर्स वापरण्यासाठी आहे. याचा फायदा असा आहे की मुळ्यांना व्यवस्थित पकडतं आणि वॉटर रिटेन्शन म्हणजे पाणी कमी लागतं ह्याला. आणि हे आपण बनवलंय टेंडर कोकोनट पासून. कोकोनट आम्ही जे रिसायकल करून त्याच्यापासून आपण हे बनवले आहे.
रिसायकल.
कोकोनट डिस्पोज करायला भयंकर अवघड आहे, तर असं हे सस्टेनेबल प्रोडक्ट आपण बनवलेलं आहे.
हॅलो.
हे कोकोपीट आहे हे आपलं, याला पाणी खूप कमी लागतं.
हाँ सर.
ह्याच्यामध्ये तुम्ही छोटे छोटे रोपं तयार करू शकता.
नहीं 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 नहीं, मॉइस्चर कम.
हे आहे potting mix. याच्यामध्ये खत, कोकोपीट आणि सँड हे तिन्ही मिक्स आहे.
हाँ, यही नंबर.
त्यामुळे हे डायरेक्ट तुम्ही याच्यामध्ये रोपं लावू शकता.
ब्लॉक्स बद्दल सांगा.
ही आहे 650 ग्रामची वीट.
वीट आहे.
वीट आहे ही, कोकोपीटची वीट म्हणतात ह्याला. ह्याच्यामध्ये साधारण साधारण 2 ते 3 लिटर पाणी टाकलं की ह्याचं 3 ते 3.5 किलो कोकोपीट तयार होते.
ट्रान्सपोर्टेशनसाठी इझी आहे.
ही कॅरी करायला इझी जाते, ट्रान्सपोर्टला सोपी जाते.
त्याचा वापर काय करायचा, कशात?
हे कोकोपीट आहे, हे झाडं लावण्यासाठीच आहे.